घरफोडी करणाऱ्या आरोपीला ब्रम्हपुरी पोलिसांनी 4 तासात जेरबंद केलंय. तसंच त्यांच्याजवळून 4,57,000 रुपये हस्तगत करण्यात आले आहेत. अजय गायकवाड यांनी बेलदाटी चांदगाव येथे फ्लॅट घेण्यासाठी रक्कम आपल्या घरी कपाटात ठेवली होती. त्यानंतर ते काम चालू असलेल्या ठिकाणी निघून गेले. मात्र कामावरून घरी परत आल्यानंतर घराचे लॉक तुटलेल्या अवस्थेत आढळून आले. तसंच कपाट उघडे दिसल्यानं पैसे चोरी गेल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. या घटनेची तक्रार त्यांनी ब्रम्हपुरी पोलिसांना दिली. गुन्हा दाखल होताच पोलिसांनी आपल्या तपासाला गती देत फ्लॅट एजंट शरद अडकणे यांच्यावर संशय घेतला. मात्र तो फरार असल्यानं त्याचा शोध घेतला असता त्याला ब्रम्हपुरी रेल्वे स्टेशन परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व चोरलेले पैसे त्याच्या घरून ताब्यात घेण्यात आले. सध्या आरोपीची पोलीस कोठडीत रवानगी करण्यात आली असून ही कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक मकेश्वर यांच्या नेतृत्वात प्रमोद कुरसंगी, प्रशांत शेंद्रे आदींनी केली आहे.
बच्ची का माँ है ना, उसका बच्ची का माँ का माँ, मतलब ऑफिशियल नहीं है।
दिनांक 31/1/2019 रोजी ब्रम्हपुरी येथील पर्वते गॅस एजन्सी याच्या मागे एक वैभव लक्ष्मी म्हणून त्यांचा ऑफिस आहे, प्लॉटिंगचा व्यवसाय करतात.
हाँ? घर ही ऐसा एक आदमी के साथ रहते थे, उस आदमी का कंप्लेंट है, उनको दोनों को पटरी नहीं,
तर तिथे असणारे गायकवाड यांनी पोलीस स्टेशनला येऊन फिर्याद दिली की आमच्या ऑफिसला आम्ही जे ॲग्रीमेंट होते त्या ॲग्रीमेंटचे जे पैसे ठेवलेले होते ते कोणीतरी अज्ञात चोराने चोरलेले आहे.
अलग से रखे वो आदमी है। लक्षात आलं का आता? हां, मग मी काय स्टेटमेंट देण्यासारखं नाही आहे.
घरामध्ये आम्ही जेव्हा गेलो असता त्यांचा कपाट हा पूर्ण फुटलेल्या अवस्थेत दिसून आला.
अभी राष्ट्रवादी कांग्रेस में वो आंदोलन किया है वो।
त्या ठिकाणी आम्ही बारकाईने जेव्हा निरीक्षण केलं त्या ठिकाणी एक आधार कार्ड आम्हाला मिळून आला.
नाही, किया होगा, बट मैं ये स्टेटमेंट जैसा बोलने जैसा है ना, टिपिकल गुन्हा आहे.
त्या आधार कार्डमध्ये त्या व्यक्तीचं जसं नाव होतं त्याचं नाव शरद अडकिने असं त्याचं नाव होतं.
म्हणजे मला काय एक्झॅक्टली बोलता येत नाही. ती पण मला इन्फॉर्मली सांगते तुम्हाला, म्हणजे माझी काही ऑफिशियल नाही आहे.
आणि त्याची जेव्हा आम्ही 24/7 आमचा पोलीस वेबसाईट त्याच्यावरून त्याची माहिती घेतली असता त्याच्यावर अगोदर 4 गुन्हे आढळलेले आम्हाला दिसून आले.
मी जे काही सांगितलं ऑफिशियल नाही बघा, मी कुठे सांगितलं नाही.
त्यामुळे आमचा संशय बळावला आणि आम्ही त्याला लगेच पकडण्यासाठी तात्काळ 2 पथक रवाना केले आणि शहरातील प्रमुख बस स्थानक, रेल्वे स्टेशन या ठिकाणी ते पाठवले.
समजलं?
त्याचा फोटो असल्यामुळे रेल्वे स्टेशनमधून रेल्वे स्टेशनच्या तिथे आम्हाला तो संशयास्पद रीतीत मिळून आला आणि त्याला आम्ही आणल्यानंतर त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली आणि त्याने ठेवलेली जी अमाऊंट होती ती त्याच्या घरातून आम्ही हस्तगत केली. तरी यापुढे सर्व जनतेला आवाहन करण्यात येते की त्यांनी जेव्हा ते कुठे बाहेरगावी जात असतील तेव्हा त्यांनी आपल्या शेजारच्यांना किमान जात असल्याबाबतची कल्पना द्यावी आणि आपलं व्हॅल्युएबल गोल्ड पैसा हे काही जरी असेल तर ते बँक लॉकरमध्ये ठेवावे, ते अधिक सुरक्षित राहील.
हाँ, मतलब अभी टाइम अच्छा है बोल के बाद में पालक मंत्री का बुलाएंगे। अभी आज का टाइम अच्छा है बोल के। मैं कॉर्पोरेट ऑफिस जैसा करना है बोल के हमारा इच्छा था।